नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. नाशिक येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये असे होते नाशिक येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजारभाव.